सगळं अनुदान आता आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि या जिल्ह्याला दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपये अनुदान हे ऑलरेडी आपण दिलेलं आहे. त्यापैकी एकशे एकसष्ट कोटी अनुदानाचं वाटप हे जवळपास एक लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झालं आहे. अजून जवळपास एक लाख शेतकऱ्यांचं अनुदान हे पुढच्या आठ ते नऊ दिवसात, दहा दिवसात या ठिकाणी वाटप होईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. रब्बी कर्ज वाटपामध्ये बँकांचा हात हा आखडता असून वसुली थंडावल्याचा परिणाम होतोय. केवळ तीस टक्केच कर्ज वाटप करण्यात आले. प्रवीण परदेशी समिती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबरोबरच त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना सुचवणार आहे. या समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता असून त्यानंतर कर्जमाफीबाबत हालचाली सुरू होतील. हमीभावाची हवी कायदेशीर तरतूद देशभरातील शेतकरी संघटनांकडून मागणी केली जाते. लेबलवरती पी एस संदर्भामधील सूचना देणे आता बंधनकारक असणार आहे, कारण केंद्रीय कीटकनाशक नोंदणी समितीचा हा निर्णय आहे. कारण तज्ज्ञांच्या मते अनेक शेतकरी हे विहिरी, बोरवेल किंवा नळाचे पाणी वापरून फवारणी करत असतात. अनेक भागामध्ये पाण्याचा सामू म्हणजे क्षार जास्त असतो. अशा पाण्यामध्ये कीटकनाशके वापरल्यास त्याचा परिणाम कमी होत असतो, खर्च सुद्धा वाढतो, कीट नियंत्रण अपेक्षेप्रमाणे होत नाही. मात्र नव्या निर्णयामुळे कीटकनाशकाचा अधिक प्रभावी व सुरक्षित वापर शक्य होणार आहे. ॲपल बोरांच्या दरामध्ये आवक घटल्याने तेजी कायम आहे. उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत घट दिसून येते. किलोला सरासरी तीस ते पस्तीस रुपयांचा दर मिळतोय. रब्बीचा पेरा हा सहाशे चौतीस लाख हेक्टरवरती करण्यात आलेला असून देशभरामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सोळा पॉईंट चाळीस लाख हेक्टरने वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांना निवेदन देण्यात आले. नियमित कर्जदारांवरती अन्याय नको अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. साताऱ्यामधील चिंचनेर निम झाले बियाण्यांचे गाव, बीज उत्पादनामध्ये वाढला नावलौकिक, पाच राज्यांना दर्जेदार बियाण्यांचा पुरवठा करते. महाड खाडीपट्ट्यामधील दुबार पिकांवरती नारू रोगांचे संकट असून बळीराजा धास्तावलेला आहे. पिके बहारामध्ये येताच संकटाची मालिका सुद्धा सुरू झालेली आहे. पिकांवरती नारू तसेच अमरवेल, परपोषी वेलींचे आक्रमण. लाडक्या बहिणींना लखपती दिदी करणार असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच लाडक्या बहिणींशी बोलताना ते काय म्हटले बघा. पंधरा तारखेला तुम्ही कमळाची काळजी घ्या, पाच वर्षे सोलापूरची काळजी मी घेईन. तसेच इचलकरंजीच्या धर्तीवरती सोलापूरच्या यंत्रमाग उद्योगात चालना देणार, विमानांच्या नाईट लँडिंगची सेवा सोलापुरामध्ये सुरू करणार असे सुद्धा ते यावेळी म्हणाले.
ऊस उत्पादकांना योग्य दर मिळाल्यास साखर कारखानदारी टिकेल, ओंकार ग्रुपचे अध्यक्ष बाबूराव बोत्रे पाटील यांचे मत. एफ आर पीचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तेरा हजार कोटी रुपये जमा करण्यात आले. सत्तावन्न कारखान्यांनी दिली शंभर टक्के रक्कम, मात्र अजून सुद्धा दोन हजार सातशे अडुसष्ट कोटी रुपये थकीत आहे. नाशिकच्या द्राक्षांची नेदरलँड तसेच जर्मनीमध्ये निर्यात होत असून द्राक्ष हंगामाचा श्रीगणेशा तीस टनांची पहिली खेप युरोपियन देशामध्ये रवाना करण्यात आली. बनावट खत विक्रीचे रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आले. वळूजमध्ये सव्वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बनावट कीटकनाशके सुद्धा सापडलेले असून एका जणाला ताब्यामध्ये घेण्यात आले. उंडाळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी मिळणार दिवसा वीज. काल येथे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये सोळा गावांना सातही दिवस दिवसा वीज मिळणार. वन्यजीव मानव संघर्ष रोखण्यासाठी वनविभाग ॲक्शन मोडवरती, स्थानिक पातळीवरती उपाययोजना करणार, जंगल राखण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती. पंचवीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मोरवाडच्या शेतकऱ्यांना मिळाले पाणी. कुकडी कालवा दुरुस्तीमध्ये गणेश चिवटे यांचा पुढाकार. पाचल तळवडे पूल उभारण्याच्या घोषणा हवेमध्येच विरल्या. यावर्षी सुद्धा नवीन पुलाबाबत शासकीय पातळीवरून काहीच हालचाल करण्यात आलेली नाही. पावसामध्ये सुरक्षेचा प्रश्न येतो येणीवरती. ज्यांना रेशन त्यांनाच आयुष्यमानचा लाभ मिळणार. जनआरोग्य योजनेमधून पाच लाख रुपयांपर्यंत आता तुम्हाला मोफत उपचार मिळणार आहे, कारण रेशन कार्डावरती बारा अंकी नंबर आवश्यकच ठरणार आहे. मराठवाड्यामधील अतिवृष्टीने बाधित बारा हजार सातशे चौऱ्याऐंशी विहिरींची होणार दुरुस्ती. आठ जिल्ह्यांसाठी पहिल्या टप्प्यामध्ये आठ कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार. मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये शेतकऱ्यांची थट्टाच केली जाते. वर्ष उलटले तरी सुद्धा सोलर पंप मिळेना. कंपनीच्या कामामध्ये सावळा गोंधळ उघड होतोय. चालू हंगामामधील दोन हजार पाचशे अकरा कोटींची एफ आर पी थकलेली असून राज्यामधील गत हंगामातील एफ आर पीचा प्रश्न एकशे चाळीस कोटी जैसे तेचा आहे. चांदी खरेदीमध्ये साठ ते सत्तर टक्क्यांची घट बघायला मिळते. भाववाढीचा परिणाम होतोय. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला ओलांडला अडीच लाख रुपयांचा टप्पा. ईडी विरुद्ध खाकी आमने सामने. कोलकात्यामध्ये अज्ञात ईडी अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस तपासाला सुद्धा सुरुवात झाली. ममता बॅनर्जीची सुद्धा तक्रार. महत्त्वाची कागदपत्रे आणि डेटा चोरी झाल्याचा आरोप होतोय. तर गोळी लागल्यास तक्रार करू नका, लष्करांकडून धमकी दिली जाते. इराणमध्ये आंदोलन चिरडण्याचे सुद्धा प्रयत्न हे सुरूच आहे. ग्रामीण सिंचनासाठी लघु सिंचन विभागाची ठोस पावले उचलण्यात आलेली असून एकोणसाठ कोल्हापुरी बंधाऱ्यांना गेट लावण्यात आलेले आहे. सौर ऊर्जा निर्मितीसाठी शेतजमीन भाड्याने देण्याचे प्रमाण वाढलेले असून शेतकऱ्यांना एका एकराला वर्षाकाठी मिळतात पन्नास हजार रुपये. सुपीक जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प. निर्गुणा नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याचे गेट तोडले असून बंधाऱ्यातील पाणी वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय.
जीवापार ओझं या ओव्हरलोड वाहनांना ब्रेक कोण लावणार? कापूस विक्रीचा हंगाम सुरू होताच रस्त्यांवरती कापसाच्या वाहनांची वर्दळ होते. वळणावरती पलटी, त्यावरती आदळतात इतर वाहने. जिगावच्या पहिल्या टप्प्याच्या भूसंपादन प्रक्रियेला वेग आलेला असून बारा हजार चारशे सव्वीस हेक्टरपैकी सात हजार सातशे पंच्याण्णव हेक्टर जमिनीचे संपादन करण्यात आले. तीन हजार आठशे एकोणचाळीस कोटीचा मोबदला वितरित करण्यात आला. देऊळगाव राजा परिसरामध्ये रोहित्रांवरती अतिभार येत असल्यामुळे रब्बी पिके संकटामध्ये सापडताय. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असून शेतकरी सुद्धा आता त्रस्त झालेले आहे. खामगाव परिसरामध्ये सुद्धा विजेचा लपंडाव हा सुरूच असून सिंचनाचा प्रश्न हा ऐनीवरती आलेला आहे. आठ तासांचा वीज पुरवठा त्यामध्ये सुद्धा वारंवार खंडित. बुलढाणा जिल्ह्यामध्ये महसूल सेवा आता थेट नागरिकांच्या व्हॉट्सअपवरती मिळणार. जिल्हाधिकारी कार्यालयाची महसूल मित्र सुलभ चॅटबोट सेवा कार्यान्वित करण्यात आली. सहा महिन्यांपासून सुरू होते प्रयत्न. कापूस नोंदणीसाठी आता उरले फक्त केवळ चारच दिवस. ओ टी पीची अडचण निर्माण होत असून कापूस उत्पादक चिंतेमध्ये सापडले. सोळा जानेवारीपर्यंत देण्यात आले अंतिम मुदत. प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांची घरे सुद्धा आता सौर ऊर्जेद्वारे उचलणार. पंधरा हजार रुपयांचे मिळणार अनुदान तसेच पन्नास हजार रुपयांचा अतिरिक्त अनुदान हे राज्य सरकारद्वारे देण्यात येणार. ई पीक पाहणीची वेळ सरते. चोवीस जानेवारीपूर्वी नोंद न झाल्यास मोठे नुकसान होणार. शेतकऱ्यांनी वेळेमध्ये आपली करावी ई पीक पाहणी पूर्ण. पुन्हा संधी मिळण्याची शक्यता धूसर झालेली आहे. घरकुल विहिरींच्या तक्रारींचा जागेवरतीच निपटारा होणार. रिसोड पंचायत समितीचा हा पुढाकार घेण्यात आलेला असून बीडीओंनी साधला संवाद. स्वाधारच्या मुदतवाढीचा दोन हजार विद्यार्थ्यांना फायदा होतोय. त्रुटींमुळे बारा विद्यार्थ्यांचे अर्ज सेंड बॅक. जिल्हा समाज कल्याण विभागाकडून आवाहन करण्यात आले. अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे सत्याहत्तर कोटी रुपयांची एफ आर पी जमा करण्यात आली. बीड जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या गाळपांचा वेग वाढलेला असून मोठ्या प्रमाणावरती होणार यंदा गाळप. आर टी ई मोफत प्रवेशासाठी शाळांची नोंदणी सुरू करण्यात आली. कार्यवाहीसाठी शिक्षण विभागाची लिंक सुरू झालेली आहे. दररोज शुद्ध पाणी देण्याच्या योजनांचे काय झाले? दोन हजार सव्वीस उजाडले. साडेचारशे गावातील कामे रखडली. नवीन वर्षामध्ये ज्वारी बंद करण्यात येणार. गहू जास्त मिळणार. चौदा किलो तांदूळ आणि एकवीस किलो गहू वाटप केले जाणार. कोरोना, पाणी टंचाई, दुष्काळ संकट काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूरच्या पाठीशी उभे राहिले. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे प्रतिपादन. चाकुरामध्ये रोहित बोगस कामे, सत्तावीस जणांना सीयूकडून नोटीस सादर करण्यात आली. कलकोटी, बावलगाव आणि अजनसोडा बुद्रुक येथे एकावन्न पॉईंट सदुसष्ट लाखांचा भ्रष्टाचार उघडकीस आला.
शिक्षकांची नोकरी हेवी ड्युटी असून तिन्ही वेळा घ्यावी लागते हजेरी. पोर्टल आणि ॲप्लिकेशनच्या कचाट्यामध्ये अडकले गुरुजी. अध्यापनापेक्षा डेटा एंट्रीवरती अधिक भर दिली जाते. ऊसाच्या रसामधून घडवली समृद्धीची गोड क्रांती. धनेगावामध्ये सेंद्रिय गुळ निर्मिती वाढत्या मागणीमुळे अनेक शेतकऱ्यांचा गुळ निर्मितीकडे ओढा वाढला. शेतकऱ्यांचे पांढरे सोने जाते व्यापाऱ्यांच्या घशामध्ये. सरकारी खरेदीला विलंब होत असून अधिकाऱ्यांच्या अडीअडचणीकडे लक्ष देण्यास अधिकाऱ्यांना वेळच मिळेना. अठरा कृषी केंद्राचे परवाने रद्द तर तीन निलंबित करण्यात आले. पन्नास दुकाने रडारवरती. कृषी विभागाचा दणका. लिंकिंगसह साठ्यामध्ये तफावत असून आणि भावफलक गायब करण्याचा चाप. कामगारांसाठी खंडीभर योजना ह्या उपलब्ध असून दलालच ठरतायत लाभार्थी. जिल्हा कामगार प्रशासनाची हतबलता असून मजुरांची होते मोठी लूट, कारण तीस हजार रुपये मिळतात कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी. दोन मुद्द्यांनी धामणगाव तालुक्यातील दीड हजार लाडक्या बहिणी ठरल्या अपात्र. सेतू केंद्र चालकाने केवायसीमध्ये केला घोळ. राज्य शासनाच्या निर्णयाशिवाय राहणार वंचित. पोखरा योजनेमध्ये राज्यातील पहिला लाभार्थी मेळघाटामध्ये प्रक्रिया गतिमान असून तुषार सिंचन घटकासाठी सोळा हजार सातशे नव्वद रुपये अनुदान जमा झाले. घरकुलाचा निधी लटकला, लाभार्थ्यांमध्ये धाकधूक निर्माण. अमरावती जिल्ह्यामध्ये आर्थिक अडचणींमुळे अर्धवट बांधकामे करायची कशी? रसायनमुक्त शेतीकडे वाटचाल करण्यात आलेली असून दोनशे एकरांवरती जवसला पसंती मिळते. वरोरा कृषी विभागाच्या प्रयत्नांना आले यश. अनेक शेतकऱ्यांनी केली जवसची लागवड. रोहितच्या कामांकडे पाठ केली जाते. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा निम्म्या मजुरींचीच हजेरी होते. गडचिरोली जिल्ह्यातील मजुरांची कामासाठी परराज्यामध्ये धाव घेतली जाते. धान रोवणी तसेच कापूस वेचणीसाठी स्थलांतरण होते. आता तेलघाणी उद्योगासाठी मिळणार नऊ पॉईंट नव्वद लाख रुपयांचे अनुदान. गडचिरोली जिल्ह्यातील पात्र व इच्छुक शेतकऱ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. पोखराच्या पंधरा योजना तुम्ही अर्ज केला का? नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प फार्मर I डीचा वापर करून थेट लॉगिनची सुविधा उपलब्ध. पंधरा गावांमधील शेतकऱ्यांना धान विक्रीची सोय उपलब्ध करून दिली जाते. धानाची मळणी आटोपली असल्याने विक्रीसाठी शेतकऱ्यांनी केंद्रावरती गर्दी केली आहे. आष्टी तालुक्यामधील तीन हजार हेक्टरवरील पिकांची नासाडी झालेली असून रानडुक्कर आणि रोहयो तसेच वन्य प्राण्यांचा हैदोस होतोय. पिकांचे झाले मोठे नुकसान. वर्धा जिल्हास्तरावरती दिव्यांगांसाठी विविध योजना सुरू करणार पालकमंत्री डॉक्टर भोयर म्हणाले. दुचाकींची काढली सोडत. सत्तावीस हजार बोगस जन्मनोंदणी प्रकरणामध्ये दुसऱ्या आरोपीला बारामतीमधून अटक करण्यात आली. दोन दिवसांची सुनावली पोलीस कोठडी. मोठे नेटवर्क असल्याचा तपास पथकाला संशय. बंधाऱ्यामध्ये आढळलेल्या मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी पॅटर्नच्या टेलर मार्कवरून शोध सुरू आहे. पोलिसांचे प्रयत्न सुरू असून पैनगंगा नदीतील त्या मृतदेहाची ओळख पटलीच नाही.
रपटा बुजला, कालव्याचा पूर शेतामध्ये गेला. अकोला बाजार येथे बांधकाम कंपनीविरुद्ध रोष व्यक्त केला जातोय. धुळीमुळे वणी तालुक्यातील शेतपिकांचे मोठे नुकसान होते. आंदोलन छेडण्याचा उद्धव सेनेकडून इशारा देण्यात आलेला आहे. सोयाबीनचा भाव पाच हजारांच्या पुढे गेलेला असून वणीमधील बाजारपेठेमध्ये सोयाबीनची आवक कमी झालेली आहे. वणी तालुक्यामध्ये रब्बी हंगामामध्ये युरियाचा तुटवडा भासत असून हतबल शेतकरी कृषी केंद्र संचालकाच्या दारामध्ये तीस टक्के उत्पादन घटण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. वळूज येथे बनावट रासायनिक खतांचा पंचवीस लाख रुपयांचा साठा जप्त करण्यात आला. सातारा जिल्हा कृषी विभागाची कारवाई करण्यात आलेली असून शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रण कारखान्यांचा वाटा हा तीस टक्के असून कारखान्यांची उत्पादन क्षमता वापराविना पडू नये. कारखाने सापडले अडचणीमध्ये. लिव्ह इन पार्टनरला आता मिळणार पेन्शनचा हक्क. दिल्ली उच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश देण्यात आले. रत्नागिरी जिल्हा परिषदेला सौर ऊर्जा प्रकल्पामधून पन्नास लाख रुपयांचे उत्पन्न वर्षभरामध्ये तेरा लाख युनिट वीज निर्मिती तयार करण्यात आलेली असून ग्रामपंचायती तसेच शाळांचे बिल भागणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाम इन्शुरन्स योजनेची अपेक्षा असून नारळ विकासाच्या योजनेचा सुधारित अंमलबजावणीवरती भर देण्यात येणार. नोकरदारांच्या बालकांसाठी पाळण्याची दोरी अडकली. नोकरदार महिलांचा ओढताण राज्यामध्ये तीनशे पंचेचाळीस ठिकाणी पाळणा योजना राबवण्याची घोषणा केली जाते. गव्यांच्या कळपाने केले दहा एकर पिकांचे मोठे नुकसान. शेतकरी हवालदिल झालेले असून मदतीची याचना केली जाते. शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर व ब्लोअर चोरी प्रकरणी टोळी जेरबंद करण्यात आली. अकरा लाख किमतीचे तीन ट्रॅक्टर ब्लोअर हस्तगत करण्यात आले. सातारा जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या हालचालींवरती साठ ड्रोनची नजर असणार. ऊसतोड कारखान्यांना खबरदारीच्या सुद्धा सूचना देण्यात आल्या. मालदन बंधाऱ्याला धोका निर्माण झालेला असून पायाजवळचे दगड निसटले, उपाययोजनांकडे दुर्लक्ष होते. तातडीने डागडुगी करण्याची आवश्यकता ठरणार. खासगी कंपन्यांनीच टाकले आकडे. वीज खांबावरती अनधिकृत बॉक्स असून महावितरणाच्या दोनशे वीस खांबावरती खासगी इंटरनेट कंपन्यांचे लागले बॉक्स. रब्बी पिकांवरती फवारणीला वेग आलेला असून गहू पिकावरती तणनाशक, मका हरभऱ्यावरती अळी नियंत्रणासाठी उपाययोजना करण्यात आल्या. शेतकऱ्यांनी त्वरित करा ई पीक पाहणी, अडचण आल्यास संबंधित सहाय्यकांची मदत घ्यावी, कारण चोवीस जानेवारीपर्यंत नोंदणीसाठी मुदत देण्यात आलेली आहे. सरसकट कर्जमाफी करण्यात यावी असे पालकमंत्र्यांकडे साकडे देण्यात आलेले. दोन फुटावरतीच लगडली ज्वारीच्या पिकाला खंसे. परभणी शक्ती वाणाबाबत शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते.
दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये गेल्या नऊ महिन्यांमध्ये एकोणसाठ हजारांवरती दस्तांच्या नोंदणीमुळे तिजोरीमध्ये भर पडलेली आहे. शहरामध्ये एक हजार आठशे अडुसष्ट कोटी रुपयांचे मुद्रांक शुल्क जमा करण्यात आले. घर खरेदी विक्री, प्लॉट नोंदणी, गहाणखत, विकास करार आणि व्यावसायिक मालमत्तेचे व्यवहार होत आहे. आगामी काळामध्ये नव्या गृहप्रकल्पांची संख्या सुद्धा वाढणार असल्याने सकारात्मक परिणाम झाल्याची अधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात आली. पुणे शहरामध्ये शाळानिहाय अपार ओळखपत्र नोंदणीसाठी विशेष शिबिरांचे आयोजन केले जाते. पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांच्या नावातील दुरुस्तीक्रम त्र्याऐंशी हजारांच्या वरती विद्यार्थ्यांचे ओळखपत्र बाकी आहे. ए I sensor रोबोटिक्सचा शेतामध्ये थेट घेता येणारा अनुभव बारामती कृषी प्रदर्शनामधून शेतीच्या भविष्याची पाहायला मिळणार झलक. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.